gopichand padalkar भाजपचा सर्वाधिक आक्रमक चेहरा. समोर शरद पवार असो किंवा राहुल गांधी, खालच्या पातळीवर टीका करण्यात गोपीचंद पडळकरांनी कधीही मागे पुढे पाहिलं नाहीये. लॉकडाऊनच्या काळात शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं खळबळजनक विधान करून गोपीचंद पडळकर पहिल्यांदाच प्रकाशझोतात आले. त्यानंतर पडळकरांनी पवारांवरील आपली तोफ अशीच पुढे नेली. मात्र आता याच पडळकरांनी आपला मोर्चा शरद पवारांचे विश्वासू शिलेदार आणि राज्याच्या राजकारणातील दिग्गज नेते असलेल्या जयंत पाटलांकडे वळवलाय. मागच्या काही दिवसातील गोपीचंद पडळकरांची भाषणं बघितली तर अत्यंत खालच्या भाषेत त्यांनी जयंत पाटलांवर टीकास्त्र सोडले. तसं बघितलं तर जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यात राजकीय तुलना होऊ शकत नाहीये. मात्र तरी सुद्धा पडळकर जयंतरावांना अंगावर का घेतायत? जयंत पाटील यांना टार्गेट करून त्यांच्यावर कडक शब्दात टीका करून गोपीचंद पडळकर यांना नेमका काय फायदा होणार आहे? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर गेल्या काही दिवसांपासून गोपीचंद पडळकर यांनी माणगंगा कारखान्यावरून जयंत पाटलांवर आरोप केले होते. जिल्ह्यात कर्ज थकीत ठेवून कारखाना विक्रीला काढायचा आणि परत स्वतःच घ्यायचं काम जयंत पाटील करत असल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला होता. तर त्यांच्या इस्लामपूर पॅटर्न 10 वर्षानंतर आता पुन्हा सुरू झाल्याचा दावा देखील पडळकर यांनी केला होता. 10 वर्षापूर्वी जयंत पाटलांनी सूर्योदय कारखाना अशाच पद्धतीने घेतला, महाकाली बंद पाडला, आटपाडी कारखाना विकत घेण्याचं षडयंत्र रचल्याचा दावा पडळकर यांनी केलाय. पडळकर एवढ्यावरच थांबले नाहीत. जयंत पाटील हा नीच आणि कपटी माणूस आहे. जयंत पाटील हे टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात, पण आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय. मी विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळी मला विरोध केला होता. निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला होता. तुम्ही खोटी माहिती दिली आहे, अर्ज बाद करा, हे नियोजन जयंत पाटील यांचंच होतं, असा आरोप पडळकर यांनी केलाय. मागच्या काही दिवसापासून गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवरील टीकेची धार अधिकच बोथट केली. त्यामागं कारण सुद्धा जाणून घेणं फार महत्वाचं आहे. तर गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना टार्गेट करण्याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे जयंत पाटील हे शरद पवारांचे एकनिष्ठ आहेत. गोपीचंद पडळकर यांचं राजकीय शत्रू क्रमांक 1 शरद पवारच आहेत. शरद पवारांवर त्यांनी अनेकदा पातळी सोडून टीका सुद्धा केली. मात्र शरद पवारांनंतर त्याच तोडीचा विरोधातील दुसरा नेता म्हणजे जयंत पाटील आहेत. शिवाय जयंत पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. अजितदादांच्या बंडात अनेक नेते मंडळी ही शरद पवारांची साथ सोडली, पण जयंत पाटील मात्र साहेबांच्या सोबत खंबीरपणे उभे राहिले. प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षवाढीसाठी काम केलं, संघटना मजबूतीवर भर दिला. त्यामुळेच गोपीचंद पडळकर हे जयंत पाटलांवर टीका करत असावेत. यापूर्वी पडळकरांनी अजितदादांवर सुद्धा अशाच प्रकारे निशाणा साधला होता, पण दादा महायुतीत येताच त्यांच्यावर आक्रमक शैलीत टीका करण्याची हिंमत पडळकरांनी दाखवली नाहीये. त्यामुळे जयंत पाटील जर शरद पवारांना सोडून अजित पवारांसारखंच महायुतीत आले तर पडळकर त्याच आक्रमक शैलीत जयंतरावांना अंगावर घेतील का, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे.
gopichand padalkar यांनी जयंत पाटलांना टार्गेट करण्याचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे जयंत पाटील यांचं सांगली जिल्ह्यात असलेला दबदबा. जयंत पाटील हे सांगली जिल्ह्याच्या राजकारणातील केंद्रबिंदू असून त्यांच्यावर टीका केली तर टीआरपी मिळण्याबरोबरच त्यांच्या विरोधकांना जवळ करता येईल असंही काहीसं पडळकर यांना वाटत असावं. सध्या सांगलीमध्ये पडळकरांना टीका करण्यासाठी कोणता नेताच उरलेला नाहीये. विरोधात फक्त जयंत पाटील, रोहित पाटील आणि विश्वजित कदम असे तीन आमदार आहेत. त्यातील रोहित पाटील हे स्वर्गीय RR Patil यांचे सुपुत्र असल्यामुळं आणि वयानं कमी असल्यामुळं त्यांच्यावर टीका करताना पडळकरांना अनेक मर्यादा पडतात. दुसरीकडे गोपीचंद पडळकर हे सहजासहजी काँग्रेसच्या कुठल्याच नेत्यावर तुटून पडत नाहीयेत आणि त्यांनी टीका केली तर काँग्रेसवाले त्यांना गांभीर्यानं घेताना दिसत नाहीयेत. महत्वाचं म्हणजे विश्वजित कदम हे राजकीय दृष्ट्या स्ट्रॉंग असल्यानं आणि त्यांचे सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध असल्यामुळं पडळकर त्यांच्या वाटेला जाताना दिसत नाहीयेत. पण जयंतरावांचं जिल्ह्यात असलेलं प्राबल्य आणि दबदबा हे पडळकर यांना खटकत असावं. त्यामुळंच सध्या गोपीचंद पडळकर यांच्याकडून जयंत पाटलांना टार्गेट केलं जात असावं असं देखील बोललं जात आहे. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना टार्गेट करण्याचं तिसरं कारण म्हणजे स्वतःच महायुतीचा मोठा नेता म्हणून उदयास येण्याचा प्लॅन. जयंत पाटील हे सांगलीच्या आणि राज्याच्या राजकारणातील मोठं नाव, त्यामुळं मोठ्या नेत्यावर टीका केली की आपोआप चर्चा होते, बातमी होते आणि प्रकाश झोतात येता येतं. त्यामुळेच जयंत पाटलांवर टीका करून मीच सांगलीचा मोठा नेता आहे असं कदाचित पडळकर यांना दाखवायचं असेल. सांगलीच्या राजकारणात जयंत पाटील सोडले तर बाकी सर्व आमदार हे युवा आहेत, त्यामुळे भविष्याच्या राजकारणात मोठा स्कोप आहे. त्यातच गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येतात. जत, तासगाव, कवठे महांकाळ या भागात धनगर समाजाचं मोठं वर्चस्व आहे. त्याच समाजाच्या जोरावर पडळकरांनी जतची आमदारकी पटकावली होती. भाजपला सध्या धनगर मराठा विषय संपवायचा नसून हा वाद भिजत ठेवायचा आहे. त्यासाठीच्याच अजेंड्यासाठी भाजपला पडळकर हवे आहेत. मग शरद पवार असो किंवा आता जयंत पाटील, विरोधातील मराठा नेत्यांवर टीका करून गोपीचंद पडळकर आपली राजकीय पोळी भाजून घेत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना आपल्या टार्गेटवर का ठेवलं असेल? जयंत पाटलांवर सातत्यानं खालच्या भाषेत टीका करून पडळकरांना फायदा होतोय की तोटा? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.